जय ज्योती, जय क्रांती, जय सावित्री. मी डॉक्टर वसुधा कर्णे, सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्रतर्फे Savitri News Channelमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. आता आपण 3 जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस साजरा करणार आहोत आणि त्या पार्श्वभूमीवर आम्ही सर्वच सावित्रीच्या लेकी तुमच्यासाठी विविध व्हिडिओजचा खजाना घेऊन येत आहोत. हे व्हिडिओज नक्की पहा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सावित्रीबाईविषयी बोलताना सगळ्यात पहिल्यांदा माझ्या डोक्यात एक गोष्ट येते, ती म्हणजे सावित्रीबाईंच्या कपाळावर असणारा आडवा टिळा. हा आडवा टिळा आपल्याला काय सांगतो मैत्रिणींनो? अख्खी उभी शासन व्यवस्था आडवी करण्याची ताकद या टिळ्यामध्ये आहे. हेच आपल्याला सावित्रीबाईंचा हा आडवा टिळा आपल्याला सांगत असतो. आपली शिक्षण व्यवस्था आपल्याला काय सांगते? आपली शिक्षण व्यवस्था आपल्याला सांगते, तो डोंगर ती टेकडी, तो डोंगर ती टेकडी, तो समुद्र ती नदी, तो म्हणजे मोठा आणि ती म्हणजे छोटी. व्याकरणच आपल्याला शिकवतं. छोटी म्हणजे दुय्यम, दुय्यम असणारं स्थान आज आपण प्रथम क्रमांकावर आणण्याच्या प्रयत्नात आहोत सर्व महिला. याचं एकमेव कारण म्हणजे माझी सावित्रीमाई. एखादी स्त्री जेव्हा आम्हाला सांगते की मी कपाळावर टिळा लावलाय कारण माझा नवरा जिवंत आहे, पण हीच गोष्ट एखादा नवरा सांगतो का हो की माझी बायको जिवंत आहे म्हणून मी टिळा लावतो? पण हेही लवकरच होणार आहे आणि हे सगळं होणार आहे ते सावित्रीबाईंच्या शिकवणीमुळे, त्यांचे संस्कार जपल्यामुळेच होणार आहे. आमच्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंच्या पूर्ण कर्तृत्वाविषयी जाणून घ्यायचं असेल तर खूप गोष्टी सांगता येतील. त्यांनी 1849मध्ये जी भिडेवाड्यामध्ये शाळा काढली त्यातल्या पहिल्या शिक्षिका म्हणून त्या तिथे रुजू झाल्या. कारण साधारण केशवराव भवाळकर, सखाराम परांजपे आणि महात्मा फुले यांनी त्यांना शिकवलंच आणि त्या मिसेस मिचेलच्या नॉर्मल स्कूलमध्ये सुद्धा 1841मध्ये जात होत्या, शिकत होत्या, दगडधोंडे खात होत्या. खूप तत्कालीन समाजाचा विरोध त्यांनी पत्करला, पण घरचा विरोधही त्यांना खूप त्यावेळी पत्करावा लागला. 1849मध्ये गोविंदराव फुलेंनी या दंपतीला एकतर समाजकार्य करा किंवा घर सोडा असा जेव्हा निर्वाणीचा सल्ला विचारला त्यावेळेला महात्मा फुले आणि सावित्रीबाईंनी आपला गृहत्याग करण्याचा निर्णय केला आणि ते उस्मान आणि फातिमा शेख यांच्या घरी जाऊन राहिले.
1876 आणि 80च्या दरम्यान खूप मोठा दुष्काळ महाराष्ट्रामध्ये झाला. त्यावेळेला 52 अन्न क्षेत्र चालवत होत्या सावित्रीबाई आणि त्या ठिकाणी त्या स्वतः स्वयंपाक करत होत्या. हे खूपच मोठी समाजसेवा त्यांच्या हातून घडत होती. 1849ला, त्या अगोदर म्हणजे दुष्काळाच्या खूपशा अगोदर त्यांनी प्रौढांची शाळा काढली होती, ज्याच्यामध्ये शिकवायला कोणी नव्हतं तिथं सावित्रीबाईंनी शिकवलं. 1851ला जॉन वॉर्डन हे जे ब्रिटिश अधिकारी आहेत ते शाळा तपासणीसाठी तिथं गेले तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं की महात्मा फुले, तुमच्यापेक्षा तुमच्या पत्नीचं कौतुक मला जास्त आहे. 1852ला त्यांना आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळाला आणि दक्षिणा प्राईस फंडातून 25 रुपये मानधनही शाळेला सुरू करण्यात आलं. ते पुढं 75 रुपयापर्यंत गेलं. आणि त्याच दरम्यान त्यांनी अस्पृश्यता निवारणासाठी सुद्धा खूप कार्य केलेलं आहे. वेताळ पेठेमध्ये 1852ला महात्मा फुलेंनी पहिली अस्पृश्यांची शाळा काढली. तिथे सुद्धा सवर्ण शिक्षिका जायला तयार नव्हत्या, तिथे सुद्धा सावित्रीबाईंनीच पुन्हा शिक्षिका म्हणून पुढाकार घेतला. आणि त्यानंतर त्यांनी 1852ला महिला सेवा मंडळाची स्थापना केली, ज्याच्यामध्ये बहुजन महिलांची प्रगती व्हावी, त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वातंत्र्य. केवढा मोठा विचार आहे 150 वर्षांपूर्वी. आजसुद्धा आपण संपूर्णपणे महिला आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहेत असं म्हणू शकत नाही, पण त्याची पायाभरणी आमच्या सावित्रीबाईंनी केलेली आहे. 1852मध्ये वनिता समाज सेवा मंडळ स्थापन करून आर्थिकदृष्ट्या महिलांना स्वतंत्र करण्यासाठी. तर अशा रीतीनं सावित्रीबाईंचं कार्य इतकं आपण महान आहे हे बघतोय. आणि 24 सप्टेंबर 1873ला जेव्हा महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली त्यालासुद्धा पूर्ण पाठिंबा सावित्रीबाईंनी दिला. 25 डिसेंबर 1873ला सीताराम आल्हाट आणि राधाबाई निमकर यांचा विवाह जेव्हा झाला त्याच्यामध्ये त्या राधाबाईंना पूर्णपणे मानसिक धैर्य, पाठिंबा आणि त्या संपूर्ण लग्नाचा खर्च हे सगळं सावित्रीबाईंनी केलं होतं. त्यानंतर 1891मध्ये त्या सत्यशोधक समाजाच्या अध्यक्ष.